तर मित्रांनो, आलोय आपण आत्ता PrasadMalaiChaha आणि बन मस्काला.
काय पहिल्यांदा आपल्याला इकडं खायचं काय तर नाही, पहिल्यांदा खायचंय.
फेमस आहे. कुठं नाही, पहिला चहाला जायचं ना, चहाला जाऊ मग खाऊ का खायला जायचं?
अरे नाही, आधी खायला मग चहाला.
बरं बरं चल.
हो, कारण कसं आहे माहिती का, खाल्लं नाही ना, खाल्लं नाही ना काय तर
पोटातले कावळे मरतील ह्याच्या,
हां
चहा जाणार नाही.
जाणार नाही.
बर चल.
हा.
कुठं जायचं? सुदामा भेळ, रोहित वडेवाले.
सुदामाला भेटू देऊ आपण सध्या, बघू.
कुठं कुठं जायचं बोल पाटक्यास.
काय काय येतं जरा 2 मिनिटं. पावभाजी, डोसा, डोसा बिसा काय मला काही चालेल, म्हणजे डोसा पण चालेल आणि हा चालेल, काय विषय नाही.
काय खाणार आहे तू ते सांग. उत्तप्पा खायचा? आणि तू?
नाही, मी तर मिसळच खाणार होतो.
मग आहे की इथं मिसळ आहे की इकडे आहे, या साईडला मिसळ आहे.
मिसळ इथे.
काय करायचं, या साईडला बसायचं?
हा तर या साईडला बसून
इडली बिडली आहे म्हणलं इथं असं की डोसा पण उत्तप्पा पण असतो.
विचारावं लागेल काय काय.
विचारू ये.
काय पाहिजे?
डोसा आहे, उत्तप्पा पलीकडं,
DosaUttappa नाही आपल्या पलीकडे. इडली भेटेल तुम्हाला,
मिसळ.
मिसळ बी आहे.
काय करायचं? तू इकडे बस.
काय नाही आपल्याला फक्त डोसा आणि उत्तप्पा तुम्हाला.
आम्हाला उत्तप्पा पाहिजे नव्हता आणि मिसळ पण पाहिजे होती. आता विषय पलीकडे मिसळ नाही
मग आता मिसळ आहे आमच्याकडं, डोसा तुम्हाला इकडं भेटेल.
आहे ना. तनु तो तर हा दादा मिसळ आहे, आहे ना?
सुदामा धानी.
बस. एक किती दोन उत्तप्पा सांगायचं,
मी मसाला डोसा घेतो.
एक मसाला डोसा, एक उत्तप्पा आणि एक मिसळ.
सुदामा शेवटी एक कामी आला आपल्या.
कोण आहे तुझा सुदामा? कोण आहे तुझा सुदामा?
हा माझा सुदामा सध्या सुदामा राहिलाच नाहीये.
कोण आहे?
त्याची निशा गुप्ता.
सध्या निशा गुप्ता आहे.
भाऊची मिसळ आली.
पुणेकरांची फेमस मिसळ.
खा एवढं सकाळ सकाळी खा, मग पित्त होणार नाही.
आंबलेले पदार्थ सकाळी तुम्हीच खाता, आम्ही तुम्ही खाता, आम्ही मिसळ खातो.
कोण खातो?
आम्हाला मिसळ लागते सकाळ सकाळ.
खा आणि सांग ना टेस्ट कशी सांग, खा. मी अख्खं हे क्लिअर करून आणलंय फॉर्मॅटच.
आज नुसती मेमरी भरते वाटतं.
अरे भरू दे, अख्खं मोकळं करून आणलेलं आहे.
छान आहे. असं काही येत नसतं आज.
रिच्युअल्स खाला असते कशाला?
पाणी तर सुटलं बाबा.
अरे टेस्ट सांग बाबा पटके.
आहे झणझणीत आहे, मस्त आहे.
झणझणीत आहे.
बघ नाही तर गाडी थांबवायला लावशील 4 वेळा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
नाही, एवढं पण झणझणीत नाही की गाडी थांबवल.
चालतंय मित्रांनो, आता चौथं सांगितले नाही.
आहे ठीक आहे, मीडियम आहे.
आता मी डोसा उत्तप्पा आलं की तुम्हाला दाखवतो. आम्ही थांबलोय Khedshivapur च्या अलीकडं. काय आहे नाव दुकानाचं?
सुदामा.
सुदामा.
सुदामा भेळ. तर बघू काय टेस्ट आहे त्यांच्याकडे, कळेल.
बघेल.
नाही नको खा खा.
काका मीठच.
डोशाची साईज बघा आणि ह्याची साईज बघा, ह्याच्यापेक्षा मोठा डोसा दिसतोय.
अरे बर बर.
आणि जिम करतोय हा.
नाही, बंद आहे आता, भरपूर दिवस झाले.
का म्हणजे असं सिजनेबल आहे का तो? आधी मध्ये सीझनला तरी चालणार
सिजनेबल नाही आहे, पण काय आता थोडस जरा काही
कष्ट आहे.
अरे भाऊजी, जिम आठवड्याची जिम आहे बाबा.
गोष्टींमुळे नाही जमत आहे.
ए जातो ते महिना महिना जातोय, पण नंतर परत बंद करतो.
महिना महिना जातोय.
महिना जातो, महिना बंद होतोय.
चालतंय.
मुलींनी डोळा मारला की भाऊची दुसऱ्या दिवशी जिम चालू होती.
या, एन्जॉय करा.
नाही मुल नाही ना, नाही नाही मी नाव सांग, नाव सांग.
मग आंटीनी, मग निशा गुप्ताने डोळा मारला.
हा ते कोण फेक अकाउंटवाला असेल ना, सापडला की लय मारणार आहे तुम्हाला.
अरे पण ठीक आहे, मी तर अजून मेसेजला रिप्लाय पण नाही दिला, पण
हा रिप्लाय दिला ना.
बेला बोललाय, मला मेसेज करतोय निशा गुप्ता कोण आहे, म्हणलं मला काय माहिती.
कॉन्टॅक्ट असा आहे मित्रांनो की या दोघांना पण एका मुलीची रिक्वेस्ट आली. मुलीची म्हणण्यापेक्षा फेक अकाउंट आहे बहुतेक ते, त्याची रिक्वेस्ट आलेली आहे निशा गुप्ता म्हणून. आणि जर खरंच पोरगी असेल तर वाट लावून ती आपली.
ते मी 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 तर नाही रिप्लाय देणार त्याला.
हा
हा
मी तिला विचारलं भूषणला ओळखते का, ती म्हटली हा मी ओळखते भूषणला, तो पण पुण्याचाच आहे म्हटली.
हा.
मी म्हटली हो का?
आणि मी तू बिहारची आहे का विचारायचं ना.
नाही, मी तर काही विचारलं नाही तू कुठली वगैरे काय आहेस.
हा.
हा, ती स्वतःहून म्हटली की ती इंदोरची आहे.
इंदोरला
म्हणलं असं भावांची ओळख इंदोरपर्यंत पोहोचली आहे.
बहुतेक हा गेलता इंदोरला भाऊ एकदा, तुला माहित नसेल.
हा.
गेलता ना?
बघा, सापडला चोर, निशा गुप्ता.
बघू आपण काढू ते कोणाचं, आपल्यातलंच कोणाचं तरी अकाउंट असणार आहे.
100%.
त्याचा डोसा आलाय, ह्याची मिसळ आली आहे, माझा उत्तप्पा आलाय मित्रांनो.
अरे चालू.
तर चालू करू, खाऊन कनेक्ट करतो तुमच्यासोबत. ऐसे और ऐसे ये सर.
लॉन्ग ड्राइव पे अच्छा लगता है.
हाँ.
लॉन्ग ड्राइव पे.
अरे नहीं, मतलब ये व्लॉगिंग का है ना, तो उसके लिए अच्छा है. तुम कहाँ से हो? बिहार जाना है, लेकिन बहुत लोग खतरनाक है उधर के. नाही बाबा, लय खतरनाक लोक आहेत तिकडं, आपल्याला विकते नाही तर.
ब्लॉग काढ.
हा ये.
हमरे देश में आगे हमरे बिहार
तो PrasadMalaiChahala आलोय मित्रांनो. दादा आपल्याला चहा देईन आता. बनवतोय का नाही? झालाय का?
हाय हाय जा.
आहे ना?
एवढा स्पेशल चहा जो का आहे तो
हा, स्पेशल चहा दे फक्त.
तुमच्या स्पेशल.
आम्ही सर्च करून आलोय फेमस काय इथं.
हो का?
हा, आणि PrasadMalaiChaha दाखवत होतं, तर आम्ही गाडी पलीकडे लावून आलोय. मेन म्हणजे म्हणलं आता इकडे जायचं तर जाऊच म्हणलं आता.
हा, किती दिवसा?
तीन नाही. तुला काही कॉफी बिफी?
नाही, आम्ही कॉफी प्रेमी नाही, चहा प्रेमी.
चहा
कॉफी म्हणजे पानचट माणूस, निव्वळ पानचट माल कॉफी म्हणजे.
घाबरे कॉफी म्हणजे.
बघा, कॉफी प्रेमींना राग आला काही.
मला आला. मी चहा आणि कॉफी दोन्ही पितो, कळलं का?
मग
तू मधलाच आहेस.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे कट कर. हे
नाही कट होणार काय बघ, आज शिव्या जरी दिलं तरी कट नाही होणार रे.
तिकडे बघ, तिकडे दाखव जरा, मला दाखवती.
दाखव बनवते ते. काय बन बिन घ्यायचंय का?
घ्या, घ्यायचं असेल तर बन मस्का घ्या.
एक घ्यायचा?
हा, एक घ्या.
बंद.
हा, बन मस्का द्या.
हा, एक द्या ना.
चालू राहते
सावलीत नाही, उन्हात जा, उन्हात. हो, इथं समोर. तर तो तर ताने ताने तेरे तेरे. Thank you. आम्हाला मित्रांनो निघायचं होतं 9 वाजता, आज 10:30 वाजले. आम्ही अजून कुठे?
खेड
Khedshivapur मध्ये.
आणि याचं रिझन म्हणजे
काय करतोय? चहा पितोय, बिन खातोय. याचं रिझन एकच आहे.
आम्ही दोघं टाइमावर होतो.
हा, काय नाही टायमिंग वरती.
आम्ही दोघं टाइमावर वरती यावेळेस
ए टेस्ट कर, चल सांग पटकेस.
आहेत ना आपले टेस्ट गुरु.
हा चल रे, कर बाई, एक सिप घे चल.
हा, एक सिप घेतो.
मस्त,
आहे का वरती आहे?
एक नंबर, एक नंबर.
हा हा, आपण पण घेऊ.
हा
अरे ॲक्च्युली
पहिलं आम्हाला सांगतो टेस्ट करायला, हा नंतर मग हा करणार.
हा मग कसं <laughs> नाही, पण ऍक्च्युअल मध्ये चहा लवर तोय, त्यांनी सांगितलं
<laughs>
हा, त्यांनी सांगायला जोपर्यंत तो हे करत नाही ना, अप्रूव्ह करत नाही तोपर्यंत नाही.
पाहिजे. हा सांग कसं आहे चहा पी, अप्रूव्ह नाही करत.
अप्रतिम आहे चहा, तुम्ही नक्की या, ट्राय करा, खूप मस्त चहा आहे.
आपण पण पिऊ मित्रांनो, चला आपण पण सांगू तुम्हाला कसं. चांगलं आहे. चहा पित नाही मी, रेअर आहे कधीतरी, कधी प्यायचो ना.
तो नव्हता बिला.
चला चहा पितो मग भेटतो. निघायचे आता. दादा आमचे किती झाले? 110 रुपये झाले. मी चहा पित नाही मित्रा, पण चहा एक नंबर आहे, खरंच आवडलं मला.
केलं दादा,
पाण्याची बॉटल घे ना एक.
अजून एक घेतली आहे.
नाही इकडून घे, माझ्याकडे आहे सुटते, थांब धर.
पुढे गेल्यावर गाडी ए बाबा गरम होतो, पुढे गेला.
पुढे मला वाटतं पुढे घ्यावी.
नाही नाही, एक पाहिजे रे गाडीत, गाडीत नाही पाणी. येत नाही घेऊ ना, सेमच दुकान आहे.
मी काय
कुठं कुठं थांबणार? डायरेक्ट साताऱ्यात थांबायचा. चला
ते CNG पंपाची
तर निघतोय आपण आता
साताऱ्याच्या दिशेने.
साताऱ्याच्या दिशेने. चलो सातारा, रोहनभाईला भेटायचंय. जर टाइम असेल तर भेटू. त्याला पण असे स्पॉट विचारलेत कुठं कुठं काय खायचं ते. मोस्टली आम्ही तेच करतोय, विचारून जातोय. तर चला मी हायवे क्रॉस करतो. एक तर नवले जवळ आहे आमची गाडी, आम्ही पलीकडे लावून गेलतो. ए थांब शुभ्या,
मग जरा येडाय का रे?
ए त्यामुळे तुला कुठे नेत नाही मी.
टू व्हीलर उडवला असता त्याला, माहिती का?
ब्रेक दाबला होता.
हा दाबला होता, उडवला असता ना मग कळला असतं.
त्याला इमर्जन्सी ब्रेक दाबावा लागला येड्या, कळलं का?
अरे सॉंग ऑलरेडी तो स्लो होता, त्याच्यात त्यांनी ब्रेक दाबला होता.
तो आता मग सांग रे याला समजून,
काय नाही, ह्याला कानफडीत द्यायला लागणार आहे, त्याशिवाय नाही समज. चला आपण निघालो आता.
काय गडबड आहे तुला? आम्ही आहे ना माग.
तुम्हाला भेटू डायरेक्ट बोगद्याच्या हे द्या,
सातारा
बोगदा
सॉरी
बोगदा
सुटला रे.
बोगदा नाही, आपलं हे घाटाच्या वरती भेटू मोठ्या बाबाला.
संपला रे.
तिथं चहा बीला थांबून नाश्ता बिस्ता काहीतरी बघू. चला भेटू पुढं.
नको काकू.
हे आहे खेड शो.
गर्दी बघा मित्रांनो, गर्दी Khedshivapur. यांना टोल पाहिजे. काकू, दररोज गर्दी असते का एवढी?
हा.
रोज?
हो.
मित्रांनो, आपण घाट क्रॉस करून आलोय आणि इथे एक महाराजांची मस्त मूर्ती आहे, ती दाखवतो मी तुम्हाला. हो, इथं राजधानी साताऱ्यामध्ये तुमचे स्वागत आहे.
साताऱ्याचे
याला काय मोठा बाबा म्हणतात होते याला. निळू फुलेचं गाव आहे इथे.
हा का?
हा, सयाजी शिंदे पण इथलेच, साताऱ्यातले. निळू फुले पण इथलेच.
वाड्या.
आता बघू, चहा बी प्यायला थांबलो तर थांबन आम्ही.
वाड्या वाड्या
श्रीमान आहे का बघ रे. हॅलो काकू.
नाही. श्रीमान.
घाटात लय गर्दी होती म्हणा. दे फेकून दे.